हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग मस्तसा आणि एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल ऑप्शन ऑन करायचं, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दररोज मी दुपारी बारा वाजता व्हिडिओ टाकते आणि पूर्ण व्हिडिओ बघा, नंतर लाईक शेअर सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर मग व्हिडिओला सुरू करू. तर तुम्हाला सांगायचं असं आहे की दोन दिवसापूर्वी मी आणि स्नेहा औरंगपुरात गेलो होतो. आता औरंगपुरा तुम्हाला माहीत नसेल आणि जर कोणी संभाजीनगरला राहत असेल तर त्यांना नक्कीच माहीत असेल औरंगपुरा कुठं आहे. तर औरंगपुरातून मस्त मस्त असे स्नेहाला ड्रेस आणलेले आहेत आणि त्या दिवशीच मी दाखवणार होते, पण खूप उशीरसुद्धा झाला होता आणि मला सुद्धा खूप कंटाळा आला होता आणि त्याच्यासाठी मी म्हटलं की तुम्हाला उद्याच्याला मी दाखवेन, पण काल रविवार होता त्याच्यासाठी कालचा व्हिडिओ मी एक दुसरा बनवलेला आहे, ते सुद्धा मी टाकलेला आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. आणि त्याच्यासाठी म्हटलं चला काल काल न दाखवता आज दाखवूया. आणि आता तुम्हाला सुद्धा ड्रेस खूप छान वाटणार तर आवडणार आहे.
तर बघू शकताय हा आहे पहिला ड्रेस आणि हा सुद्धा किती सुंदर आहे, मस्त आहे एकदम. कलर एकदम फ्रेश कलर असा आहे, चॉकलेटीमध्ये कलर आहे ह्याचा आणि कपडा एकदम स्ट्रेचेबल आहे. पूर्ण बॉडी एकदम असे व्यवस्थित बॉडी फिटिंगवाला ड्रेस आहे आणि किती जरी जाड माणसाने जर घातला, मी जरी घातला ड्रेस हा तर मला सुद्धा व्यवस्थित येईल येईल फक्त फक्त एवढंच माझं पोट दिसेल. असा ड्रेस आहे, खूप छान आणि सुंदर दिसतोय. तुम्हाला माहीत नाही असं कॅमेऱ्यामधून व्यवस्थित दिसतो का नाही, पण समोरून खरंच खूप छान असा ड्रेस दिसतोय हा. तर ही आहे दुसरा ड्रेस, हा वन पीस आहे आणि हा सुद्धा मला खूप जास्त आवडलेला आहे. कलरसुद्धा त्याचा बघू शकता, ब्लॅक कलर आहे आणि खूप छान आहे. दोन्ही साईडनं कट साईड आहे, त्याला बांधण्यासाठी सुद्धा आहे डोरा आणि वरती सुद्धा बांधायलाच आहे. तर आरामात आपण ड्रेस वगैरे घालू शकतो, गळा वगैरे असं काही नाही, तर दोन्ही हाताला बांधायचंच आहे. तर एकदम मस्त अशा लांब लांब त्याच्या डोऱ्या आहेत जी आपण आरामात बांधू शकतोय आणि एकदम छान असं दिसतंय. आणि हा ड्रेस मी प्रोझनलामध्ये बघितला होता, ते साडे सोळाशे रुपयाला हा ड्रेस होता आणि मी औरंगपुरातून हा ड्रेस फक्त साडेआठशे रुपयाला घेतलेला आहे आणि खरंच खूप छान आणि मस्त आहे. आणि हा सुद्धा खूप स्ट्रेचेबल कपडा आहे, आरामात कोणी पण आरामात कोणी पण आरामात घालू शकेल आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसायला लागला समोरून सुद्धा. आता फोनमध्ये तुम्हाला माहीत नाही कसं दिसतोय. आणि हा आहे तिसरा ड्रेस, हा सुद्धा वन पीस आहे आणि ह्याचा लाल कलर आहे. हा सुद्धा ड्रेस दिसायला खूप सुंदर आणि मस्त दिसतोय. आणि ऑनलाईनहून जर आपण कपडे घेतो ना तर व्यवस्थित आपल्याला बघता येत नाही, फोनमध्ये आपल्याला व्यवस्थित दिसतात, कधी कधी चांगले येतात, कधी कधी खराब येतात. तर त्याच्यासाठी मग त्या दिवशीच घेणार होते, ऑर्डर करणार होते बाहेरून, पण म्हटलं नको चल बाहेर जाऊनच आणूया, तर त्याच्यासाठी जाऊन आणलेला आहे. आणि एकदम मस्त असा हा सुद्धा ड्रेस आहे. थोडीशी कट साईड आहे, पण ती म्हणली मला हाच घ्यायचा आहे, मी घातला तर घालेल म्हणली कट साईडमध्ये असा, नाही तर मग मी तुम्हाला शिवून दे, पण मला हाच ड्रेस घ्यायचा आहे. तर ठीक आहे म्हटलं. आणि ह्याच्यासुद्धा स्लीव्स मोठ्या आहेत आणि खूप सुंदर आणि मस्त दिसायला लागला आहे कलर, तर बघू शकताय असा मस्त आहे. आणि हा आहे चौथा ड्रेस आणि ही आहे वेलवेटची पॅन्ट, जशी की प्लाझो पॅन्ट आहे आणि वरतून असं नेटचा टॉप आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही इनर वगैरे घालू शकताय असा आहे. आणि हा आज ड्रेस ती क्लासला घालून गेली होती आणि सगळ्यांनासुद्धा, मुलींना, त्याच्या मैत्रिणीलासुद्धा खूप आवडला आणि तिलासुद्धा खूप जास्त आवडलेला आहे. त्याच्यासाठी आज ती घालून गेली होती आणि म्हणली इतका ड्रेस ही सुद्धा छान आहे. त्याच्यावरचा जे नेटचा व कपडा आहे ना, ती खूप एकदम मस्त आहे, पाठून असा दिसतो. तुम्ही इन वगैरे करून घालू शकता किंवा असंच घालू शकता. तर अशा पद्धतीचा आहे आणि व्हाईट कलरमध्ये खूप छान दिसतंय. आणि ही आहे जसं की आपण शोटरसारखा कपडा आहे ह्याचा, तर तिनं टॉप म्हणून घालायला घेतलेला आहे. तुम्ही टॉप म्हणून घालू शकता किंवा शोटर म्हणून वापरू शकता. फुल गळ्यापर्यंत एकदम मस्त आहे, कॉलरसारखा दिसतो आणि खूप खूपच सुंदर असा दिसायला लागला हे सुद्धा समोरून. तर दोन खिसे वगैरे आहेत, तर ते तुम्ही आरामात काही ठेवू शकताय. तर ही प्लाझो जी आहे मगाची काळी पॅन्ट तीच आहे. ही वेलवेटची आहे, तीसुद्धा खूप छान आणि मस्त आलेली आहे. आणि हे बघू शकता पाठूनसुद्धा असं दिसतं. तर असं शर्टरसारखं आहे. मी तर म्हटलं तो शर्ट म्हणून तो घाल, पण म्हणजे नाही, मला टॉप म्हणून घालायचा आहे आणि ती टॉप म्हणूनच होतं. तर तिने आणलेलं आहे आणि तीसुद्धा खूप छान आणि मस्त दिसते. कलरसुद्धा खूप छान आहे. तर तुम्हाला आणखीन एक टॉप दाखवते. आणि काय होतं ना, आपण बरेचसे कपडे असे स्वतः जाऊन बघून पाहिजे तसे घेऊ शकतो किंवा नाही आले व्यवस्थित तर बदलू शकतो. ऑनलाईन कपडे घेतल्यावर बदलू शकतो, पण जसे पाहिजे तसे मग कधी भेटतात कधी नाही भेटत, तर ही गडबड होती. त्याच्यासाठी आपण स्वतः जाऊन दुकानातून आणले तर जाऊन दुकानातून आणलेलं बरं पडतं का, तर एका दिवसात कपडे आपल्याला घालता येतात, जायचं आणि घेऊन येऊन लगेच घालायचे. आणि ऑनलाईन म्हणलं की दोन चार आठ दिवस आपल्याला थांबावं लागतं. तर आणखीन हे असं मस्त असं नेटचा टॉप आहे, तर किती सुंदर आणि मस्त दिसतंय, समोरून खूप सुंदर दिसतंय. आणि हे एक शर्ट आहे, तर ब्लॅक आणि व्हाईट कलरमध्ये याच्यावर छोटी छोटी डिझाईन आहे आणि ह्या शर्टचं काहीतरी नाव आहे, तर ते माझ्या लक्षातसुद्धा येईना गेलं का, तर ह्याचं नाव असं अवघड आहे की तोंडात अटकून जातं. ह्याला चेन वगैरे खूप अशी मोठी आहे पाटी, तर तुम्ही आरामात घालू शकता, काढू शकता. आणखीन एक टॉप आहे म्हणजे नेटचा, पण तिला घालून दाखव म्हटलं तर म्हणली नको, मी नाही ते घालत, का तर ती कशावर तर वरती आपण जॉकेट म्हणून घालू शकतो, तर तिनं ते घातलं नाही आहे. तर असं खूप छान असे मस्त ड्रेस आहेत, तुम्हाला सुद्धा अर्थात नक्कीच आवडले असतील.
घेतले ना सगळे ड्रेस खूप छान आणि मस्त आहेत, कलर सुद्धा खूप छान आहेत आणि अर्थात तुम्हाला सुद्धा आवडले असतील. शिवाय तुम्हाला कोणता ड्रेस आवडला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शिवाय दररोज व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा, थोडा बघून सोडत जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि बघितल्यानंतर लाईक करायला सुद्धा बिलकुल विसरत जाऊ नका, जेणेकरून माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आणि अर्थात तुम्हाला दररोज आवडतील सुद्धा. ठीक आहे, चला मग आजचा सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला बिलकुल विसरू नका. शिवाय हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता ते सुद्धा सांगायला विसरू नका. ठीक आहे, भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.